Navi Mumbai, Mumbai तसेच परिसरातील अन्य पाच ठिकाणी शाखा असलेली आणि सध्या वादाचा आणि चर्चेचा विषय ठरलेली Torres कंपनीने अनेक नागरिकांना हजारो करोड रुपयांना फसवल्याची माहिती समोर आल्यावर गुंतवणूकदारांनी एपीएमसी पोलिसांकडे धाव घेतली होती. आर्थिक फसवणुकीची रक्कम मोठ्या प्रमाणात असल्याने सदरचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सुपूर्द करण्यात आला होता. त्यानुसार आर्थिक गुन्हे शाखेने केलेल्या पंचनाम्यात सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण जवळपास एक कोटी नव्वद लाख रुपयांचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला. सदरचा ऐवज हा तुर्भेतील Torres कार्यालयाच्या तळमजल्यात असलेल्या लॉकरमध्ये जमा करून ठेवला होता, अशी माहिती आता सूत्रांकडून मिळाली आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार Torres कंपनीच्या दादर, तुर्भे, कल्याण, mira road आणि कांदिवली या पाच ठिकाणी शाखा आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे हे या पाचही शाखेच्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून एकाच वेळी पाच ठिकाणी छापा मारण्यासाठी तयारी करत होते, जेणेकरून एकाच वेळी जास्त मुद्देमाल हस्तगत करून मुख्य आरोपींना बेड्या ठोकता येईल. मात्र छापा मारण्याचा एक दिवस अगोदर दादर शाखेत झालेल्या गडबडीमुळे नवी मुंबई पोलिसांचा हा प्लॅन फसला. अन्यथा नवी मुंबई पोलिसांनी या मोठ्या आर्थिक घोटाळ्याचा पर्दाफाश करून आरोपींना जेरबंद करण्यात यश संपादन केलं असतं.